हाय, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. तर आज रविवार, सुट्टी आणि चाललंय जेवण. बघा, किती खायला असलं ना तरी एखाद्या माणसाला कसं असतं, चळ भरला आणि चल घरला, असं काम झालं यांचं. आणि गेले डोंगरात, अख्खा डोंगर पायाखाली घातला. हे डोंगरातच असते, हे काय कुठं नसते. हे खायला कडू लागतं. याला शिंदूळ माकड्यामध्ये पण ह्याची भाजी एवढी छान होती ना, एकच नंबर होती भाजी. तर बघा, आत्ता केलं होतं मी, आत्ताच जेवले. भाकरी, बेसन, दही आणि <laughs> दिवाळीचं जेवण चाललंय. तर लोणचं, मस्त लोणचं आहे. आणि रात्री इथं कुरड्याची भाजी केली तर ती कोणी खाल्ली नाही. आणि आता खायचं हे. सकाळपासून माणसाचा जीव दमला एवढा, तर यांना काय खायचं सुचतंय, घेऊन आले. तर ह्याचं ना मी तुम्हाला एक म्हणजे खरंच अनुभव सांगते. हे एवढं आयुर्वेदिक औषध आहे ना, तर मस्त हे आयुर्वेदिक. तर काय करायचं, अनुषापोटी ना रोज जास्त नाही, तुम्ही एवढ्याच खा. ज्याला मूळव्याध असेल त्याने अनुषापोटी एवढ्याच खा किंवा दोनच खा, पण खा. आणि हां, याने साखर पण कमी होती.
साखरला बी गरज आहे.
बऱ्याचशा लोकांना माहीत नाही, त्यामुळे सांगते मी. आणि मूळव्याध पण कसल्याही दोन ह्या गोष्टी आहेत ना तुमच्या, किती पण याच्या जर 15 दिवस फक्त याचा कोर्स करून बघा. ह्याची भाजी करून खाते, मग याचा इफेक्ट काय? काहीच नाही. आता आम्ही हे भाजीला निवडले, पण आहे ना बऱ्याचशा जणाला गुण आला, इथंच गुण आला. इथं आम्ही जे राहतोय ना तिथंच मूळव्याधाचं तर मला माहीत नव्हतं मूळव्याधाचं, पण साखरेचं माहिती आहे. आम्ही वर्षातून पाऊस पडला ना की ह्याची भाजी करायला आणतोच. तर आता हे भाजीसाठी निवडायचं काम चाललंय, गवारी शेंगासारखं.
म्हशीसाठी एसी बसून घ्या.
हां, गवारी शेंगासारखं अशा मोडायच्या आणि एवढी भाजी छान होती ना याची. कडू लागतं, तुम्ही म्हणता की ताई कडू लागतं मग भाजी कशी, पण काय करतो आधी याची भाजी आहे ना बघा, आधी शिजून घ्यायच्या, नुसत्या पाण्यामध्ये उकडून घ्यायच्या.
मोडू लाग ना आणि हेडीवच काढायचं काम चाललंय, मोडायचा पत्त्या नाही.
<laughs> बघा कसं चाललंय त्यांचं. तर उकडून घ्यायच्या आणि उकडून घेतल्यावर पिळून काढायच्या एकदम, मग त्याचा पूर्ण कडूपणा जातो. आता जर तुम्हाला खायचे असेल ना तर फक्त अशी दोन्ही हातावर आहे ना, आता एक हात माझा मोबाईलला गुतला, अशी चोळायची आणि तुम्ही अशी पण खाऊ शकता. म्हणजे याचा इफेक्ट काही नाही आहे, पण भाजी पण छान लागते. माझी सासू तर एवढी छान भाजी करतात, एक नंबर. तर खरंच कोणाला जर डोंगरात सापडतं हे, कोणाला जर मूळव्याध असेल किंवा
साखर असेल त्यांनी अनुशापोटी ना एक 15 ते 3 वार, 15 दिवस किंवा 3 वार करून बघा, मग तुम्हाला कळेल की खरंच सांगितलं होतं उपायाने बरोबर बोलल्या म्हणून, म्हणजे फरक वाटला आम्हाला म्हणून. असा बऱ्याचशा जणाला फरक वाटला आहे. तर चला, जेवणं झाले आमच्या, तुमचं झाले का जेवणं? आता भाजी करायची ती. आणि आज एवढा राडा काढला आहे ना मी की खूपच. 15 दिवस आहे ना पाणी ठेवलं आहे, बघितलं का गॅसवर? हो कसं पाणी ठेवती, एवढं मोठं पातेलं ठेवलं आहे आणि त्याला उकळी आली आणि जेवत बसले. हाय का काय घेणं आणि देणं? हां,
कशाला आणायचा गॅस? बाप आणेन ना. भंगार फेकताना.
असं आहे. तर असं सगळं चकाचक केलं आज, रॅक पण सगळं सगळं भांडी आवरली आणि आवरलं. आताशी जेवण झालं आहे, पण अजून बरंचसं काम राहिलं आहे तरी पण.
तुमच्या पोरी दिलाय ना दुधावाल्याचा ना
सगळीकडं आतमधल्या रूममध्ये दिदी होती, मी बाहेर होते, सगळं आवरून घेतलं.
म्हशीला येशी लावून घेतो. नाही त्या पोरगी असते एक, त्या पोरीसाठी लग्न करायसाठी दम दे दम.
आणि बघा देवघर पण, देवाला पण दही आणि पिठलं बेसन आणि भाकरी, लोणचं आणि पाणी, असं त्यांचं पण जेवण झालं छानपैकी.
मिरची काहीतरी लाल मिरची. कोणी कोंबड्या आणून टाकतो, कोणी काही करतं. केलं ती.
तर बघा वातावरण आभाळाचं पावसासारखं आहे. आता पाऊस पडलाय तर सगळीकडं हिरवं हिरवं झालं जरा. आणि चाललंय यांचं हे करायचं, तिथं बाईचं जेवायचं झालं दिदी जेवायचं तर चाललंय मोडायचं, मोड दे मोड दे तिकडं. मला पाटमध्येच ठेवलं वय हे काही आवरले सगळं असं. आणि दिदूबाईंनी सगळं कपाट पण आवरलेले, कपडे सगळे जिकडं तिकडं होते, कुठं काय कुठं काय काही कळत नव्हतं.
मला आठवण ये इकडं ये पुढं तू तिकडं मी इकडं.
प्रत्येकाचे जस्त्याचे जस्त्याच्या याच्यात ठेवले म्हणजे व्यवस्थित वाटतं जरा. तर अशा प्रकारे आवरले. आणि बाहेर बघा, सुट्टी म्हणलं की
जाणार नाही मला इकडे वाटावं लागत आहे ना.
दिवसभर काम झालं. हे आता 1-1:30 वाजला. आत्ता थोडंसं हे करूस तर, थोडा आराम करूस तर 2-3 वाजते आणि 3 वाजल्या की झालं कामावर जायचं, त्या ह्याच्यावरच बाजारला जायचं, बाजारवरून यायचं. ते बघा तिथं गुरं चरत्यात, गाई आहे, गाई कुठं दिसते तुम्हाला दाखवू का? आता ह्या झाडाच्या मध्ये गेली, कुठल्या ह्या झाडाच्या ना तुम्हाला दिसेल इथं. ही बघा ही गाई चरती इथं. त्या वावरावाल्याच्या आबना मावशीच्याच गाई येते. तर चला म्हणलं माहिती सांगावा, जर कोणाला का असेल मुळव्याध किंवा साखर तर खरंच खायचं. आणि आम्ही आता का म्हणजे काय हे नाही तरी आम्हाला ती भाजी आवडती, तर आम्ही कंटिन्यू खातोय. आणि बघा हे कानात हेडफोन घालून असं कुठं आहे का बघा ते काय चाललेत गाणे. तर झाले जेवण आता सगळे. आणि आता आता थोडासा करायचा आराम. आता लावू फॅन, गरम होतंय जरा.
जरा बरं वाटेल. कंटाळा आला आता लय लय म्हणजे लय. एवढं सकाळपासून आहे ना, 7 वाजल्यापासून उठल्यापासून तर हे करूच तर तुम्हाला बघायला असेल माझा अवतार. मी घरात असल्यावर कवा जास्त लय हे करीत नाही, पण तरी अवतार बघा कसला अवतार झालाय. जाऊ द्या, मरू द्या, घरात कोण बघायला यायचं का आपल्याला? बाहेर जाताना पण नाही. आहे तसं आहे, असं करायचं आणि चालायचं. काय करता आता मग? तुमचे झाले का जेवण सगळ्यांचे? झाले असेल तर कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हे माझ्या फायद्याचं नाही आहे. जर कोणाला खरंच साखर काही असेल तर अशा डोंगरात बघा, तिकडे गेले होते ते आणायला त्या जाळीत. इकडं ह्या जाळीत जास्त त्या हे इकडं गेले होते पार आणि तिथून आणले त्यांनी. तर त्याला आम्ही शिंदोळ माकड्या म्हणतो, तुम्ही काय म्हणतात काय माहिती. पण डोंगरात पावसात आहे ना, पाऊस काळामध्ये असतातच आणि छान लागते त्याची भाजी तर एवढी छान लागते ना, टेस्टी मस्त. थोडंसं लिंबू पिळून टाकायचं, लिंबू आंबटपणा थोडा, एकच नंबर लागतं. आपल्याला आहे ना काही म्हणजे काही अशा ठराविक गोष्टी माहीत नसतात. मला पण नव्हतं माहिती, पण ज्यावेळेस लग्न होऊन इकडं आले तेव्हा कळलं की याची भाजी बी करतात. पण हे दोन रोगावर तर एकदम रामबाण उपाय आहे, रामबाण. साखर आणि मूळव्याध ह्याच्यावर जर कोणाला फरक पाहायचा असेल तर नक्की त्यांनी अनुभव घ्यावा आणि पावा. बघा तुम्हाला फरक वाटतोय का नाही. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
मम्मी.